मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मीपूजनाची संपूर्ण सोपी आणि प्रभावी पद्धत. लक्ष्मीपूजन हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आपल्या आयुष्यात आनंद, समाधान, समृद्धी आणि शांती आणणारा एक आध्यात्मिक मार्ग आहे. देवी लक्ष्मी केवळ धनाची नव्हे, तर सौंदर्य, ज्ञान, सात्विकता आणि कुटुंबातील सौख्याचीही प्रतीक आहे. म्हणूनच ही पूजा योग्य प्रकारे, शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या घराचं आणि मनाचं शुद्धीकरण करावं. लक्ष्मी मातेला स्वच्छता आणि सुव्यवस्था अतिशय प्रिय आहे. त्यामुळे सर्वप्रथम घरातील हॉल, देवघर किंवा पूजा करण्याची निवडलेली जागा नीट स्वच्छ करा. झाडू, पोछा किंवा गंगाजल वापरून त्या ठिकाणाची पवित्रता राखा. लक्षात ठेवा की जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. पूजेच्या ठिकाणी अक्षतांपासून अष्टदल कमल किंवा स्वस्तिक चिन्ह तयार करा. हे चिन्ह शुभत्व आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. त्यामुळे त्या जागेवर शांत, मंगल आणि पवित्र वातावरण निर्माण होतं. घरात अव्यवस्था, धूळ किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका, कारण ज्या ठिकाणी अस्ताव्यस्तपणा असतो तिथे लक्ष्मी थांबत नाही. स्वच्छता म्हणजे फक्त बाह्य नाही, तर ती आपल्या विचारांची, भावनांची आणि हेतूची देखील असावी. पूजेच्या आधी मन शांत करा, नकारात्मक विचार दूर करा आणि देवतेप्रती आभार भाव ठेवा, कारण लक्ष्मी माता त्या मनावर प्रसन्न होतात जे मन शुद्ध, आभारी आणि सात्विक असतं. लक्ष्मी पूजनाची तयारी करताना सर्व साहित्य नीट एकत्र ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. पूजेपूर्वी कलश, देवीची मूर्ती, गणपतीची मूर्ती, फुले, धूप, दिवा, नैवेद्य आणि मंत्रपठणाचं साहित्य हे सर्व जवळ ठेवा. कलश शुद्ध पाण्याने भरा, त्यात तांदूळ, सुपारी आणि काही नाणी टाका. हे स्थैर्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. कलशाभोवती झेंडू किंवा कमळाची फुलं लावून त्याला सुंदर सजवा. त्यावर लक्ष्मी मातेची मूर्ती प्रतिष्ठित करा आणि उजव्या बाजूला श्री गणेश ठेवा. गणपतीचं प्रथम पूजन केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि संपूर्ण विधी मंगलमय होतो. दिवा पेटवून पूजेची सुरुवात करा. दिव्याच्या प्रकाशाने घरात शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पूजेच्या प्रारंभी कलशाला फुलं, अक्षता आणि नैवेद्य अर्पण करा. देवीची मूर्ती फुलांनी, वस्त्रांनी आणि हारांनी सजवा. ही सजावट केवळ सौंदर्य नव्हे, तर श्रद्धा आणि कृतज्ञतेचं प्रतीक आहे. प्रत्येक कृती करताना मन स्थिर आणि भावनांनी भरलेलं ठेवा, कारण पूजेतलं प्रत्येक अर्पण तुमचं मनोभाव प्रतिबिंबित करतं. दिवा आणि धूप या दोन्हींचं पूजेमध्ये विशेष स्थान आहे. दिव्याच्या ज्योतीने प्रकाशाचा आणि आशेचा संदेश दिला जातो, तर धूपाने वातावरण शुद्ध आणि सात्विक होतं. पूजेच्या वेळी देवी लक्ष्मी आणि श्री गणेश यांचे मंत्र शांतपणे जपा. लक्ष्मी मातेसाठी ओम ह्रीं श्रीं लक्ष्मी नमः आणि गणपतींसाठी ओम गं गणपतये नमः हे मंत्र जपताना मन एकाग्र ठेवा आणि प्रत्येक उच्चारामध्ये भक्तिभाव अनुभवा. नैवेद्य अर्पण ही पूजेतील अत्यंत शुभ प्रक्रिया आहे. पंचामृत तयार करा. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण, त्याचसोबत गूळ, लाह्या, फळं, बत्तासे आणि साखरेचे पदार्थ देवीला अर्पण करा. नैवेद्य शुद्ध, सात्विक आणि प्रेमाने बनवलेला असावा. देवीला प्रेमाने अर्पण केलेला प्रत्येक घास हे समृद्धी, आरोग्य आणि आनंदाचं प्रतीक बनतो. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजेदरम्यान मन, वाणी आणि कृती सर्व शुद्ध ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पूजेचा समारोप आरतीने करावा. हा संपूर्ण विधीचा सर्वात मंगल क्षण असतो. आरती करताना दिवा हलकेच लक्ष्मी माते समोर फिरवा आणि मनोभावे मंत्र उच्चार करा.
आरतीच्या वेळी घरातील सर्व सदस्य उपस्थित राहिल्यास वातावरण अधिक पवित्र आणि ऊर्जावान होतं. आरतीनंतर देवीला अर्पण केलेला नैवेद्य कुटुंबातील सर्वांनी मिळून ग्रहण करावा. या कृतीमुळे घरातील ऐक्य, प्रेम आणि आनंदाची भावना अधिक दृढ होते. लक्ष्मीपूजन हे केवळ धनप्राप्तीचं साधन नाही, तर मन, शरीर आणि घरातील ऊर्जा शुद्ध करणारा सुंदर मार्ग आहे. पूजा संपल्यानंतर काही गोष्टींचं भान ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दिवा पूर्णपणे विझेपर्यंत सुरक्षित ठिकाणी ठेवावा. पूजेच्या दुसऱ्या दिवशी जुन्या, निरुपयोगी किंवा तुटलेल्या वस्तू दूर करा, कारण त्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. पूजेदरम्यान मन शांत, विचार सात्विक आणि भावभक्तीपूर्ण ठेवणं हे सर्वात आवश्यक आहे. देवीसमोर फक्त संपत्ती नव्हे, तर आरोग्य, सौहार्द, ज्ञान आणि नैतिकतेसाठी प्रार्थना करा, कारण मित्रांनो, हीच खरी लक्ष्मी प्राप्ती आहे. लक्ष्मीपूजनाचा खरा संदेश म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि कुटुंबातील एकता. तामसिक पदार्थ किंवा विचार टाळावे. तसेच सकाळी केलेली पूजा विशेष शुभ मानली जाते, कारण सकाळची ऊर्जा वातावरणात सकारात्मकता निर्माण करते. लक्ष्मीपूजनामुळे केवळ घरच नव्हे, तर मनही प्रकाशमान होतं. शांती, आनंद आणि समृद्धी आपोआप वाढते. तर मित्रांनो, अशी ही साधी पण अत्यंत प्रभावी पूजा करून तुम्ही आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि समृद्धीचं स्वागत करू शकता. लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ परंपरा नव्हे, तर ती आपल्या जीवनात सात्विकता आणि सकारात्मकतेचं बीज पेरण्याची सुंदर संधी आहे. मनापासून केलेली प्रार्थना नेहमी फलदायी ठरते. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.